नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 34 जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप हे सुरू केलं जाणार आहे. 12 जानेवारी 2024 पासून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 34 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा येणार व कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा येणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकरी पात्र आहेत. दुसरा जिल्हा ठाणे, ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास 12 जानेवारी 2024 रोजी या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास रत्नागिरी जिल्ह्यातील 7375 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी आहेत. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विम्याचं वाटप बाकी होतं त्या 90 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप 12 जानेवारी 2023 पासून केलं जाणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12 जानेवारी 2024 पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र आहेत. जवळपास 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील जवळपास 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 50 कोटी 20 लाखाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना काल म्हणजे सोमवार पासून या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. जवळपास 265 कोटी रुपयांच्या वितरणाला नांदेड जिल्ह्यातील United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळातील 2,31,787 शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे ती म्हणजे 12 जानेवारी 2024 पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये 240 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत 220 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नसली तरीही या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 220 कोटी रुपयांचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12 जानेवारी 2024 पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण 12 जानेवारी 2024 पासून केलं जाणार आहे. जवळपास अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. या शेतकऱ्यांना 12 जानेवारी पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 24 महसूल मंडळातील शेतकरी आहेत या यवतमाळ जिल्ह्यातील. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळातील 18,070 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो याचबरोबर भंडारा, गोंदिया व चंद्रपूर व गडचिरोली या भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी 5 महसूल मंडळातील शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 10 महसूल मंडळातील 28,273 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 39,688 शेतकरी, याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 1,003 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.